नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आंब्याचा केक बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने इथे मी सांगितलेलं आहे आणि घरच्या साहित्यात आपण हा केक बनवू शकतो. खूप सॉफ्ट असा हा केक बनलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे दोन आंबे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला त्यांना कापून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला वरचं देठ कापून घ्यायचं आहे. आता आपण या आंब्याला कापून घेणार आहोत. तर पाहू शकता मी अशा प्रकारे आंब्याला कट करून घेतलेला आहे. आता मध्ये आपल्याला बारीक बारीक चिरा पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे यातला जो पल्प आहे तो छान असा निघेल. आता चमच्याच्या साहाय्याने आपण हे सगळं पल्प काढून घेणार आहोत. अशा प्रकारे पल्प काढल्यामुळे आपले हातही खराब होत नाही आणि झटपट असा आंब्याचा पल्प हा बाहेर निघतो. तर सगळ्या आंब्यांचा पल्प मी काढून घेतलेला आहे. आता मी ते मिक्सर जार घेतलेला आहे आणि सगळ्या आंब्याच्या फोडी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर थोडी जास्त घ्यायची, किंवा मग आंबा जर गोड असेल तर तुम्ही अर्धा कप पिठी साखर घेतली तरी चालेल. तर सगळी पेस्ट मी तर करून घेतलेली आहे. पाहू शकता छान असा प्युरी आपली तयार झालेली आहे. आता मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावर साडणी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक कप मैदा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचापेक्षा थोडं कमी बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. याला छान असं चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळा मैदा चाळून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी केक बेक करण्यासाठी आपल्याला भांडं तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी बटर पेपर टाकून घेणार आहे, जेणेकरून खालून आपला केक हा चिपकणार नाही किंवा जळणार नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मैद्याची कोटिंगही करू शकता. आता वरूनही थोडंसं तेल लावून घेणार आहे. आता हा बेस आपण बाजूला ठेवून देणार आहोत. एका साईडला कुकर मी प्रीहीट करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. आता आपण झाकण लावून घेणार आहोत. तर झाकणाची मी सीट शिट्टी काढून घेतलेली आहे, रिंग राहू दिलेली आहे आणि कुकर हा बंद करून आपण मद मंद आचेवर पाच मिनटं प्रीहीट करून घेणार आहोत. तर इकडे मैद्यामध्ये आपण तयार करून घेतलेली आंब्याची प्युरी टाकून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे.
तर मी इथे दोन आंब्यांची प्युरी पूर्णपणे वापरून घेतलेली आहे. आपल्याला वरून थोडंही पाणी टाकायची गरज पडलेली नाही. तर सगळं पीठ आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता कट अँड फोल्ड या पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. आता आपण यामध्ये वन फोर्थ कप तेल टाकून घेणार आहोत आणि त्यालाही व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. तेलही इथे छान असं एकजीव झालेलं आहे. आता मी इथे बदाम आणि काजूचे काही काप घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर मी मनुकेही घेतलेली आहेत, तेही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला टाकायचे नसतील तर नाही टाकले तरी चालतील. आणि त्याला परत आपण अर्धा मिनटं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण तयार करून घेतलेल्या केकच्या मोल्डमध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता जास्त पातळ हे आपलं पीठ झालेलं नाही. आता आपल्याला याला दोन ते तीन वेळेस टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यातले एअर बबल सगळे निघून जातील. आणि वरूनही छान असं डेकोरेशनसाठी आपण बदाम काजूचे काप टाकून घेणार आहोत आणि मनुकेही टाकून घेणार आहोत. आता आपण कुकर पाहून घेऊया. कुकर आपलं छान असं प्रीहीट झालेला आहे. आता झाकण उघडून आपण यामध्ये कुकरचा डब्बा ठेवून घेणार आहोत. आणि आता कुकरचं झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आता आपल्याला लो फ्लेमवर पंचेचाळीस मिनिटं हा केक शिजवून घ्यायचा आहे. मधून मधून आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं जवळपास पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. आपण टूथपिक टाकून पाहणार आहोत. तर आपली टूथपिक ही क्लीन निघालेली आहे. आता आपण केकच्या मोल्डला बाहेर काढून घेणार आहोत आणि त्याला रूम टेम्परेचरवर गार होऊ देणार आहोत. तर इथे केक आपला छान असा गार झालेला आहे. सुरीच्या सहाय्याने आपण साईड याचे ओपन करून घेणार आहोत. आता वरून एक डिश ठेवायची आहे आणि डब्बा उलटा करून घ्यायचा आहे. आपला केक हा खूप इझिली बाहेर निघतो. तर पाहू शकता केक हा आपल्याला डिमोल्ड झालेला आहे. किती सॉफ्ट असा आपला केक झालेला आहे. इथे आपण घरगुती साहित्यातून हा केक बनवलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हा केक इथे बनवून दाखवलेला आहे.
आता आपण हा केक कट करून पाहणार आहोत. तर पाहू शकता खूप सॉफ्ट असा हा केक झालेला आहे, खूप इझिली कट होत आहे आणि हा केक खायलाही खूप टेस्टी लागतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you.